ओम शांती. आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की चाळीस पन्नास वर्ष वय होईपर्यंत ज्या शरीरातील अवयवांनी आपल्याला योग्य तऱ्हेने साथ दिली, आता जेव्हा शरीराची काळजी घेण्याची वेळ आहे तेव्हा कोणतेही दुखणे बरे होण्यासाठी निदान चार पाच महिने तरी वेळ द्यायला पाहिजे. एक दोन दिवसात कोणतेच दुखणे बरे होत नाही. निरोगी राहण्यासाठी दीर्घ श्वास घेऊन हळूहळू श्वास सोडणे असा अभ्यास केल्याने आपण दर मिनिटाला श्वासांची संख्या कमी करू शकतो. मेडिटेशन करताना शक्य असेल तर मांडी मारूनच बसावे. पाठीचा कणा ताठ ठेवावा. सुरुवातीला अगदी पाच मिनिटांपासून सुरुवात केली तरी चालेल. पंधरा मिनिट अगदी हळूहळू श्वास घ्या. श्वासाकडेच लक्ष केंद्रित करा.
अंदाजाने श्वास घेताना जितका वेळ लागला त्यापेक्षा जास्त श्वास सोडताना वेळ लागू द्या. श्वासावरच मन केंद्रित केल्यामुळे मन इकडे तिकडे जाणार नाही. या शरीरातील श्वास घेण्याची आणि सोडण्याची क्रिया करवणारा मालिक म्हणजे मी आत्मा. मी आत्मा मस्तकामध्ये राहून मेंदूकडून ही क्रिया करवून घेत आहे. मी आत्मा शांत स्वरूप आहे. मी आत्मा शक्ती स्वरूप आहे. या शरीराला शक्ती स्वरूप बनवण्यासाठी मी भगवंताकडून शक्ती घेत आहे. प्रथम मी मुक्तिधाममध्ये असणाऱ्या भगवंताचे आवाहन करते. हे प्रभू, तुम्ही मुक्तिधाममधून इथे या आणि माझ्या या शरीररूपी रथाला शक्तीने संपन्न करा. ईश्वराचे ज्योतिबिंदू रूप माझ्या मस्तकाच्या थोड्या अंतरावरच येऊन पोहोचले. ज्योतिबिंदू शक्तीच्या सागरातून एखाद्या कारंजाप्रमाणे शक्तींचा प्रवाह माझ्या मस्तकावर पडत आहे. माझे मस्तक शक्तीच्या किरणांनी न्हावून निघाले. आता शक्ती माझ्यात समावत आहे. माझ्यातील शक्ती खूप वाढत आहे. ईश्वराकडून येणारी शक्ती आता शरीराच्या प्रत्येक अवयवात, प्रत्येक पेशीत समावत आहे. मस्तकातील मेंदू शक्तीने भरपूर झाला. मस्तकानंतर डोळे, कान, नाक सर्व आतल्या बाजूंनी शक्तीने भरपूर झाले. घसा, गळा, दोन्ही हात, हृदय, छाती, पोट, पाय, प्रत्येक अवयवात शक्तीचा प्रवाह सुरू झाला. प्रत्येक पेशी शक्तीने भरपूर झाली. माझे पूर्ण शरीर शक्तिमय झाले. माझे सगळे अवयव शक्तिशाली बनले, तृप्त झाले. आता शक्तीची किरणे शरीरातून चारही दिशांना पसरू लागली. शरीराच्या आजूबाजूला शक्तीचे आभामंडल बनले. माझ्या आजूबाजूला जे काही आहे, वस्तू, वैभव, व्यक्ती, सगळे खूप छान आहेत. ते जसे आहेत तसाच मी त्यांचा स्वीकार करते. माझ्या आजूबाजूला किंवा संपर्कात येणाऱ्या सर्व व्यक्ती खूप चांगल्या आहेत, प्रेमळ आहेत.
एकमेकांना मदत करणाऱ्या आहेत. त्यांची भूमिका ते व्यवस्थित करत आहेत. प्रकृती पण आपले कार्य चांगले करत आहे. माझे शरीर आता शक्तिशाली बनले. संतुष्ट बनले. या शरीरामध्ये पोट म्हणजे एक यज्ञ आहे. या यज्ञामध्ये मी मुखाद्वारे जे योग्य असेल तोच आहार घेईन. मी नेहमी या पोटालाही संतुष्ट ठेवीन. या जगामध्ये पाच तत्वांनी बनलेले जे शरीर मला मिळाले आहे त्याबद्दल मी सगळ्यांची खूप आभारी आहे. हे शरीर नेहमी स्वस्थ ठेवण्याची माझी जबाबदारी मी योग्य रीतीने सांभाळीन.